बातमी आहे राजकीय क्षेत्रातील. महाराष्ट्रात सध्या महाविकास आघाडी आणि केंद्र सरकार यांच्यात आरोपांचा घमासान युद्ध सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे खासदार संजय राऊत यांनी भाजपचे नेते किरीट सोमय्यांवर INS विक्रांतच्या 58 कोटींचा घोटाळ्याचा आरोप केला असून INS विक्रांतच्या नावावर स्वतः पैसे खाल्ले अशी टीका त्यांनी केली होती. तर याबाबत न्यायालयात सुनावणी सुरू असून त्यांना न्यायालयाच्या आदेशानुसार अटक करण्यात आली होती. मात्र 13 एप्रिल रोजी त्यांना अँटिसिपेटरी बेल देखील भेटली. त्या दरम्यान न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून सोमवारी तब्बल 3 तास किरीट सोमय्या यांची चौकशी करण्यात आली. सोमवारी सकाळी 11 वाजेपासून त्यांची चौकशी सुरू करण्यात आली असून आणखी सलग 3 दिवस त्यांची चौकशी कसून होणार असल्याची माहिती मिळाली आहे. तसेच 18 एप्रिलपासून सलग 4 दिवस सकाळी 11 ते दुपारी 2 पर्यंत चौकशीला हजर राहण्याचे आदेश न्यायालयाच्या वतीने देण्यात आले आहेत. किरीट सोमय्या हे न्यायालयाच्या आदेशानुसार 11 वाजता हजर राहिले असता चौकशी दरम्यान सोमय्या यांनी आपल्यावर लावलेले आरोपांचे पूर्णपणे खंडन केले आणि माझा देवावर विश्वास आहे व सत्तेचाच विजय होणार असे देखील त्यांनी सांगितले.